जालन्यातील घनसावंगी तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस. घनसावंगी तालुक्यात कालपासून ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. अनेक नागरिक नदीच्या पलीकडे अडकले होते. या पावसामुळे शेतकऱ्यांचे खूप प्रमाणात नुकसान झालंय. कापूस, सोयाबीन, तूर, ऊस, फळबागा ही पिकं पाण्याखाली असल्यामुळं खूप नुकसान झालंय. शासनाने पंचनामे न करता शेतकऱ्याला सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होते. Balasaheb Dhere, T V one news, Ghansawangi.
कधीपासून पाऊस आहे हा?
काल रात्रीपासून, परच्या रात्रीपासून पाऊस आहे. ढगफुटीचं वातावरण झालं हे. अख्खा पाऊस झालाय.
तुमच्या कुठल्या कुठल्या पिकाची अं, म्हणजे नुकसान झालेली?
सरकी, सोयाबीन आणि शेवट रो- रोडच्या कडेला ऊस झोपलाय, पूर्ण ऊस झोपला असा. आणि सरकी तर जाताच येत नाही, पूर्ण पाणी तिकून गेले आणि गेल्याशिवाय तिकडे मार्ग नाही, काही दिसा नाही तिकडे.
आता हे ऊसात आपण पाणी बघतोय, हे पाणी किती अं, फूट असू शकतं तुमच्या ऊसातलं पाठीमागायला?
हे कमीत कमी पंधरा, जवळजवळ दहा दहा ते बारा फूट पाणी आहे.
म्हणजे तुमचा ऊस आता अं, वीस वीस कांड्यावर आहे म्हणायचं.
वीस वीस कांडर ऊस आहे.
याचं अतोनात पद्धतीने नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याचं आपण बघू शकता. त्यांना दुसऱ्या जातात दुसऱ्या शेतात जाण्यासाठी तुम्हाला रस्ता आहे का?
हे बाय, पूर्ण पाणी रस्ताच नाही, कोण कोण कुणकडे जात आहे ना, इथून या रोडच्या कडीचाच ऊस आहे, बाकी सोयाबीन आणि ते तर पाताच आहे नाही.
तुम्ही आता सरकारला या माध्यमातून काय सांगू अं, इच्छित आहे? पंचनामे करावं का आणखी काही वेगळं?
नाही नाही सर, सगळ्यात मदत पाहिजे. पंचनाम्याचा काही विषयच नाही ना. पंचनामा राहिलाच का आता करायला? काहीच राहिलेलं नाही इथं. सर, सगळं हे मदत द्यायला पाहिजे शासनाने.
आता हा गोळा.
मारुती आव्हाड, दैठणा रहिवासी आहे. तरी माझ्या शेतातील अशी नुकसान झाली की कमरा इतकं गुडघेच्या वर पाणी आहे. तसेच हे जर बघितलं ना, माझ्याकडं दोन एकर सोयाबीन आहे. हा पुन्हा मूग पुन्हा राहिला नाही आणि तुरीचे पीक तर सारं पाण्यातच आहे. तसेच या सोयाबीनला असं झालं की शेंड्यापतर पाणीच आहे. कमरा इतकी सोयाबीन आहे, पण त्याच्या वरून पाणी फिरले. ती खर्चासाठी आम्ही बाहेरून पैसे काढून शेतीला खर्च केलेला आहे. पुन्हा हे आता पा मुलाचे शिक्षण, तसेच आता ह्या पीक गेल्यामुळं काहीच करता येईना ना. आता काय कशाचे जीवावर हे करायचे हे? पुन्हा पुन्हा दुसरी गोष्ट हे काय आहे, आता शिक्षणाला तर खर्च झालेला आहे. आता हे शेत शेतकऱ्यांनी कसं काय जीवन जगण्यासाठी काय करावं? शासनाने तातडीने मदत द्यायला पाहिजे, नाही तर काय शेतकऱ्याचं काही खरं नाही राहिलेलं आता.